प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमात भारतीय संस्कृतीचा जागर करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिलांनी रॅम्प वॉक करून विविध कलागुणांचे सादरीकरण केले. तर यावेळी रंगलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धेत नववधूपासून ते ज्येष्ठ महिला सहभागी झाल्या होत्या. प्रारंभी अयोध्या येथील राम मंदिरात होणारा प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय कार्यक्रमाचा आनंद लुटून महिलांनी जय श्रीरामचा गजर केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर कीर्ती कोल्हे, वीणा जगताप, साधिका देशमुख, कुसुम सिंग, स्वाती गुंदेचा, नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्ष जया गायकवाड, प्रयास ग्रुपच्या अध्यक्ष अलका मुंदडा, माया कोल्हे, अनिता काळे, छाया राजपूत, ममता बोगावत, ज्योती कानडे, इंदू गोडसे, उज्ज्वला बोगावत, साधना भळगट, अर्चना बोरुडे आदींसह महिला उपस्थित होत्या. रंगलेल्या हळदी कुंकाच्या सांस्कृतिक आणि भक्तिमय सोहळ्यात महिलांनी भक्तिगीतांवर ठेका धरला. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजन, कौशल्यात्मक आणि बौद्धिक स्पर्धा रंगल्या होत्या. विजेत्या महिलांना उपस्थितांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली.
भरपूर गेम्स, अजून सरप्राईज गेम्स आपले आहेत. आणि
राम आएंगे, मेरे तो आसन लगाऊंगी, खट्टे मीठे बेर राम को खिलाऊंगी, मेरी किस्मत के भाग आज जग जाएंगे, राम आएंगे. ये सब मेरी भाभी है, उन सब में सब बोलेंगे जय Shri Ram. Okay, thank you. आज खुल जाएंगे, राम आएंगे. गाइए मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. बोलिए राम आएंगे. मेरी गोकुल के
आला संक्रांतीचा सण.
कुछ अच्छा है.
नाही टिकेला पान लाव नाही, महारो चेहरो देख्या बिना ओमची दुकान में जावो.
पायात पैंजण चालू कशी, हातात बांगड्या वाढू कशी, गळ्यात हार वाकू कशी, गळ्यात हार.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.